Hello, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि सगळ्यांना सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे बुधवार आणि आत्ता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि चला आता आपण पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि तो आज गुरुवारी अपलोड होत आहे. आणि सकाळची पूजा वगैरे झालेली आहे, उंबरठ्याची रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. तर रांगोळी थोडीशी पुढं मागं झालेली आहे. श्रीराम लिहायचं होतं तर तिने रामश्री असं लिहिलेलं आहे. तर असू द्या, चालतं, असं होतं कधी कधी. आणि नंतर नाश्त्यासाठी तिने बनवलेले आहेत पालकाचे पराठे. तर हे पालकाचे पराठे तुम्ही असे शालो फ्राय करून पण खाऊ शकता, म्हणजे भाजून आणि डीप फ्राय करून पण खाऊ शकता. आणि आता सुरू आहे दुपारच्या जेवणाची तयारी.
आता हे विक्की भैयाला खायची काय व्हेज हैदराबादी. बघा आता ह्या खिडकीतनं गाडी असं वाटते आताच आली. मटर सोलत बसलेत, ऐश्वर्याला मदत करतोय, वेणीला मदत करतोय विकास. व्हेज हैदराबादीची तयारी चालू आहे बघा, इथं तयारी चालली व्हेज हैदराबादीची. बीन्स, मटार आणि इथं फ्लावर, अजून भाज्या टाकायच्या, पालक वगैरे, पण ते नंतर. हे बघा चालले दोघांची लगबग लगबग.
आणि व्हेज हैदराबादीसाठी इथं भाज्या निवडलेल्या आहेत, त्या उकळून घेत आहे मीठ टाकून. आणि इकडं मसाल्याची तयारी सुरू आहे. तर मसाल्याच्यात कांदा आहे, खडे मसाले आहेत, काय काजू आहेत, आलं लसूण, खडे मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, काळी मिरी, चक्रीफूल, मसाला विलायची, साधी विलायची, तर असा सगळा, आणि हिरव्या मिरच्या आहेत. तर हा मसाला नंतर करून ती वाटून घेणार आहे. मी काही व्हेज हैदराबादीची पूर्ण रेसिपी दाखवली नाही.
बघा आता व्हेज हैदराबादी पूर्ण झाली आहे. पडली का खाली? या आता जेवायला बसतोय आम्ही. या बाबांनो तुम्ही पण जेवायला बसा. अक्षय.
आणि बघा व्हेज हैदराबादी पूर्ण झालेली आहे. पूर्ण रेसिपी तर मी काही दाखवलेली नाही आहे, कारण भरपूर साऱ्या रेसिपीज असतात यूट्यूबवर, म्हणून मी काही याच्या अगोदर पण मी एकदा दाखवली होती, पण आज केली होती म्हणून दाखवलं. आणि नंतर दुपारी आम्ही इथं जेवायला बसत आहोत. तर ऐश्वर्या जेवायला वाढत आहे, मी पण पाणी वगैरे घेत आहे.
आणि दुपारी आमचं चाललेलं आहे जेवणाची तयारी. तर या तुम्ही पण सगळे जेवायला आणि व्हिडिओ <clears throat> पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि असेच तुम्ही माझ्यासोबत कनेक्ट राहा आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर आता बसलेलो आहोत आम्ही जेवायला, बसत आहोत म्हणजे.
ये है बताइए जरूर. विकास, कशी झाली आहे हैदराबादी व्हेज हैदराबादी? चांगली झाली? ऐसा करो, ऐसा ऐसा. <laughs>
आणि व्हेज हैदराबादी छान झाली होती. आणि मी विकासला विचारलं तर त्याने असं सांगितलं. तर खरंच छान झाली होती. आणि आमचं इथं चालू आहे जेवण गप्पा टप्पा करत. तर असंच रोजचंच असतं जेवायला. आज होतं व्हेज हैदराबादी भात आणि चपाती आणि बसलेलो आहे आम्ही जेवायला. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आवरावर सुरू आहे भांडे घासायचे, <clears throat> उरलेलं सुरलेलं काढून ठेवायचं, ओटा वगैरे साफ करायचा. तर तेच चालू आहे. भांडे एक एक रिकामं करायचं आणि बाहेर नेऊन ठेवायचं आणि नंतर घासून घ्यायचं. तर ऐश्वर्या इथं उरलेलं काढून ठेवत आहे आणि मी भांडी बाहेर घेऊन जात आहे. आणि कालची जी म्हणजे सॉरी दुपारची म्हणजे सकाळची जी भांडी घासलेली होती तर ती मी लावत आहे आणि ते भांड्याचं टोपलं आहे ते रिकामं करत आहे, कारण मग भांडी घासायला ठेवायला लागतात आणि त्यावरच भांडी ठेवली की मग ती ओली होतात. पण आत्ता तर उन्हाळा आहे, त्याच्यामुळे सकाळी घासलेली भांडी लगेचच सुकतात, त्याच्यामुळे मग लावून घेत होते मी भांडी. आणि आता मी भांडी घासणार आणि ऐश्वर्या किचन ओटा साफ करणार. तर चला बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. आणि ऐश्वर्या इथं गॅस साफ करत आहे. त्याच्यावर जे थोडंसं खरकटं वगैरे सांडलेलं असतं स्वयंपाक वगैरे करताना, तर ते आधी वायपरनी साफ करून घेत आहे आणि नंतर आता ती स्प्रे करत आहे. आणि या स्प्रेमध्ये विम लिक्विड आणि डेटॉल भरलेला आहे, तर ती सगळ्या भिंतींवर आणि सगळ्या किचन ओट्यावरती पूर्ण अशी स्प्रे करून घेते आणि हे रोजच करत असते. आणि त्याच्यामुळे किचन ओटा पण साफ होतो आणि चिलटं किंवा माशा याचं प्रमाण कमी होतं, म्हणून रोजच ती तशाच पद्धतीने एकदम साफ आणि क्लीन असं करून घेते. तर बघा एकदम छान आणि स्वच्छ असा किचन ओटा झालेला आहे. तर दोन्ही वेळेस असाच आम्ही किचन ओटा साफ करतो. आणि तुम्हाला आमची ही पद्धत आवडली का? तर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि धन्यवाद.